खासदार अशोक चव्हाण यांनी मुदखेड तालुक्यातील पूरग्रस्त गावाची घेतली भेट. प्रशासनाला पूरग्रस्त गावांना तात्काळ मदत देण्याच्या दिल्या सूचना. गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे मुदखेड शहर व तालुक्यातील अनेकांच्या घरात पाणी शिरले व शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असल्याची घटना घडली आहे. खासदार अशोक चव्हाण यांनी तालुक्यातील नुकसानग्रस्त गाव राजवाडी येथील पाण्यात गेलेली घरे व शेतीची पाहणी केली व गावकऱ्यांशी चर्चा केली. तसेच पिंपळकोठा मगरे परिसरात पुलाची आणि शेतीची पाहणी केली. यानंतर खासदार अशोक चव्हाण यांनी शहरातील नंदीनगर परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच धनगर टेकडी येथील जमीनदोस्त झालेल्या पुरातन जागृत खंडोबा देवस्थान मंदिराची पाहणी केली आणि नुकसानग्रस्त यांना तात्काळ मदत करू असे आश्वासन दिले. यावेळी तहसीलदार आनंद देऊळगावकर, गोविंदराव शिंदे नागेलीकर, बाळासाहेब देशमुख बारडकर, भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, माजी नगरसेवक संजय औलवार, संजय सोनटक्के, राम आबादार, भाजपा श्रीहरी बैनवाड राजवाडीकर, सरपंच प्रतिनिधी आनंदा गुंजकर, राजू कंबळे, देवा धबडगे, कालिदास जंगलीवाड यांच्यासह शासकीय अधिकारी, भाजपा कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
रस्ताच नाही कुठलाच असा ब्रिजच्या पलीकडे आधी सगळे रस्ता बंद, रस्ता बंद.
काय मदत करू, काळजी करू.
चला पुढे दादा, पुढे चला.
हॅलो,
पुढे चला.
हे तुमचं घर आहे? थांबा थोडा, थांबा थांबा.
झोपल्या पोते आतरून झोपल्या, सगळं वाकडा मोकळा सगळ्या भिजल्या आणि इतका पूर आला.
अपंग आहे साहेब. अपंग पण आहे, त्याचे डोळे काढले, तिला आम्ही उचलून नेऊन आदर साहेब तिकडे वरी वाड्यावर नेऊन बसलो.
मदत करा.
साहेब, हे जे गल्ली आहे साहेब, साहेब रोज करून खाणारीच आहे, तर यांना भरपूर साहेब खायचं सगळं धान्य, कपडे लत्ते बरंच काही खाऊन घेतलं.
दिवसभर काम केलं तर साहेब संध्याकाळी याच्या चुली चलतीत, नाही तर दिवसभर काम नाही केलं तर कोणाला मागून खाल्ल्याशिवाय याची पर्याय नाही इकडल्या कुटुंबाची एवढ्या साहेब.
ते बी साहेब दिवसाला झालं म्हणून आपल्याला त्यांना मदत करता आली, काही त्यांना तिकडं हे करता आलं, पण संध्याकाळी जर झालं असलं तर
आम्ही वाचत बी नव्हत्या, वाहूनच जात होते.
म्हणजे एक दिवस पूर्ण त्यांना तिकडे ठेवून घेतलं
रात्रीला जर घटना झाली
वरी नेऊन भगवानराव पटलाच्या वाड्यामध्ये तिथं नेऊन ठेवलं
साहेब आपण.
दिवसा झालं म्हणून कसं तरी बरं झालं.
याला, मग यायच्या इकडे तिकडे जेवायला
जेवणाची वगैरे व्यवस्था
दिवसा झालं मग कसं तरी बरं झालं, रात्रीला झालं असतं आमचं काहीच खरं नसतं.
केलं, सगळी सोय करून काय करणार साहेब. सगळं गाव पोळ्यात येऊन सगळ्या जाती धर्माच्या पाणी कुठं
तर साहेब प्रत्येक याला प्रश हा
हा साहेब, संपूर्ण पाणी इकडे आलं.
हा
नुकसान झालं तर जे नदीच्या कडेला आहेत समजा या आणि या साईडचे जवळपास पन्नास टक्के शेतकरी आहेत साहेब. दोन वर्षाला कुठलंच पीक नाही साहेब त्यांचं. तर पूर्ण येऊन चालले साहेब.
आता या शेतीमध्ये सगळी मशागत करून सगळं याच्यामधला पीक तर गेलं, गाळ वाहून गेला साहेब.
एक तर माती त्याच्यामधली.
गाळ वाहून गेल्या सगळं पिकाचं याच्यात आता दुसरं पीक लवकर येणं म्हणजे चांगलं
आणि एक तर पीक कुठलं येत नाही. शेतकऱ्याला ते माती व्यवस्थित करण्यासाठी ती पोळी गेली साहेब. ते माती व्यवस्थित करून परत पेरलं की परत होऊन चाललंय. आता दोन वर्ष झालं साहेब लगातार आहे बघा.
ते तर ते व्हायला साहेबांना असं मोठ्या लाटा आल्यामुळं या नदीच्या काठचं सगळी जमीन खरडली जमीन नदीच्या काठची खरडली.
हे जर आपण अर्धा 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 बाकी अर्धा नाही, अर्ध गाव अर्ध गाव साहेब पाण्यात होतं. पण आम्ही तिकडले सगळे येऊन यांना शिफ्टिंग केलं तिकडे. गावामध्ये साहेब आपली लोकसंख्या हजार अकराशे आहे, वोटिंग सातशे आहे आपली. तर अर्ध्या गावाचा प्रश्न आहे साहेब. तंड्याचा पण आता संपर्क बंद आहे साहेब.
का थोडं साहेब
फक्त त्यांच्या घरचे राहू द्या. भोजनगाजी
इथून सर पंधरा फुटापर्यंत आहे सर. पाठीमागं मंदिर इथून पंधरा फुटापर्यंत त्या भिंतीपर्यंत होतं
सरळ होतं.
या ठिकाणी एंट्री
पायरी होती, पायरी होती एंट्री. खाली काय खाली काय आजार होता सर?
पाठीमागं जे पूर्वी घर होतं सर, त्या संबंधितांनी ते घर पाडलं, लेवल केलं, त्यामुळं ते माती निघाल्यामुळं ते पूर्ण घर खाली पडले.
ठीक आहे. आता ही खालची प्रॉपर्टी कोणाची? मग आता हे तुम्हाला जर उभं करायचं असेल मग थोडं अलीकडे घ्यावं लागेल, वर खालून कॉलम द्यावा लागेल. कॉलम देऊन त्याला आधार द्यावा लागेल ना काहीतरी.
या घराला कॉलमच आहेत सर. तसे या घराला कॉलम या यांचं पूर्वी घर होतं सर तिथं, त्यांनी नंतर ते घर पाडलं आता, त्यामुळे हे रिकामं झालं.
याला- याला नव्हतं काय? कळलं मला. आता आता जर उभं करायचं असेल तर खालून त्याला काय कॉलम पिलर देऊन त्याला अलीकडे घ्यावं लागेल. खाली पिलर घ्यायला मग ते संमती ज्यांची आहे त्यांनी दिली पाहिजे.
सामायिक सामायिक भिंत आहे सर पहिले, माझी त्यांची सामायिक भिंत आहे पहिले, सामायिक भिंतामध्येच घ्यायची.
एक फूट मधात घेता येईल सर काय? या या मंदिरामुळे
तू अलीकडे
या मंदिरामुळे सर यांची पलीकडली भिंत पडली, या घराची इकडची भिंत पडली सर. म्हणजे हे मंदिर पडल्यामुळं त्या बाजूच्या भिंती पडल्या. आणि
या घराचं टोटल खालून
आले होते.
कुलकर्णीकडे आहे.
बरं, वरून
नाही दिसते ना, लक्ष
आलं.
नाही एक एक मिनिट थांबा.
ऐका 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 ऐका.
एक मिनिट.
काही नाही सर, ते मंदिराची मागणी होती.
साहेब, एस डी ओ साहेब आले, सगळी पाहणी केली. जे लोकांच्या घरामध्ये नुकसान झालं त्यांची सगळी पंचनामे वगैरे सगळे झालेलेच आहेत. तर आज आपल्या गावामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार व आपले लाडके नेते आणि या गावचे मायबाप आज इथं आपल्या गावामध्ये आपल्याला सगळ्यांना भेटून जाण्यासाठी, आज आपलं गाव एवढंसं असून सुद्धा आपल्या गावात साहेब आलेत आपल्याला भेटून जाण्यासाठी, आपली विचारपूस करण्यासाठी. तरी साहेब मला जे अडचणी आल्या समजा आमच्या गावासाठी, तुम्हाला दोनच गोष्टी सांगायच्या आहेत. ते पूर परिस्थिती हे रुकणारी नाही साहेब, ही निसर्गाची देण आहे, हे दरवर्षीच होणार आहे. पण आपल्याला याच्यावर उपाययोजना काय करणं लागणार हे महत्वाचे आहे साहेब. साहेब या गावावर तर तुमचं एक वर्षापासून इतकं लक्ष आहे साहेब की आज सव्वा ते दीड कोटी रुपये साहेब तुम्ही या गावाला दिले दत्तक घेऊन. या गावात आतापर्यंत एवढा निधी आला नव्हता तेवढा आज तुमच्या एका वर्षाच्या काळामध्ये आलेला आहे साहेब. तसंच साहेब तुम्हीच आमचे मायबाप, तुम्हाला एक काम करावं लागेल साहेब, जे गावामध्ये नाला येते आमचा पिंपळकोट्याकून, त्या नाल्याचं सरळीकरण आणि खोलीकरण जर झालं एक किलोमीटरसाठी तिथपर्यंत, तर गावामध्ये गावामध्ये कधीच आमच्या पाण्याची परिस्थिती आणि पुराची परिस्थिती येणार नाही साहेब. जसं आमचा संपर्क तुटाला मुदखेड राजवाडी, त्याचं कारण एकच, इथं मुदखेडमध्ये एक मुत्री म्हणून नदी आहे साहेब जुनी, त्या नदीवर त्यावेळेस काम करताना पायपा टाकलेली आहेत साहेब. तिथं जर पुलाचं काम झालं तर गावाचा कधीच संपर्क तुटणार नाही मुदखेडशी. राहिला दुसरा विषय साहेब, गाव आणि तंड्याचा जे संपर्क तुटाला ते खोलीकरण जर आपण केलं आणि रस्त्याचं जर व्यवस्थित दोन्ही साईड नाल्या भरून साईड पट्ट्या भरून जर काम केलं साहेब, तर कधीच आमच्या गावाचा संपर्क आणि तंड्याचा संपर्क तुटणार नाही. आणि साहेब आज गावात नखालाही चिकोल लागणार नाही अशी आमच्या गावाची अवस्था आहे. आता कसं आहे, आता कामं तर वरच्यावर निघणारच आहेत, पण आजपर्यंत साहेब तुम्ही सव्वा ते दीड कोटी रुपये आम्हाला दिले. आजपर्यंत आम्हाला ग्रामपंचायत कार्यालय होतं, ग्रामपंचायत कार्यालय झालं, स्मशानभूमी झाली, फक्त हा एक स्मशानभूमीचा रस्त्याचा विषय. आणि एक साहेब आमच्या जे पन्नास टक्के शेतकरी त्या रस्त्यावर आहेत, चिदगिरी रस्त्यावर, तर ते चौदाशे मीटरचं काम होतं, निधी नसल्यामुळं साहेब तरी तुम्ही प्रयत्न करून पन्नास लाख रुपयाचा निधी दिला. आता ते मिरगाच्या टाइमला झालं, थोडंसं गडबड झाल्यामुळे एकलारे साहेबांनी काय केलं, अर्धवट काम केलं, बाकीचं काम त्यांनी दिपोळी झाल्यानं करू असं आश्वासन दिलेलं आहे. ते तर ते करतीलच साहेब, चारशे पासष्ट मीटर आहे, बाकी एक हजार मीटरचं जे काम आहे साहेब ते आपल्या माध्यमातून आपल्यालाच करावं लागणार आहे साहेब. त्याच्यासाठी लवकरात लवकर जर आपण निधी उपलब्ध करून दिला तर ते एक किलोमीटरचं काम रस्त्याचं पक्क होऊन जाईल. आणि त्याच्या अलीकडे साहेब एक पुलाचं काम आहे, ते आता ब्याऐंशीचे अधिकारी आहेत गायकवाड वगैरे साहेब आपले, त्यांनी येऊन पाहणी केली. ते म्हणले बा जसं महाडचा निधी वगैरे येईल तुम्ही साहेबाला सांगा, आम्ही लगेच ते पण प्रायोरिटीनं करून घेऊ साहेब.
मगाशी पूल तो तोच पूल ना?
नाही नाही साहेब, हे इकडं पूल आहे, ते वेगळं आहे साहेब, ते तर रस्त्यासोबत होऊन जाईल साहेब, पण हे वेगळा पूल आपल्याला नवीनच करावा लागणार आहे साहेब. शेत पन्नास टक्के शेतकरी त्या रस्त्यावर आवक आवक जावक आहे साहेब.
बाकी साहेब आमच्या गावामध्ये सगळं व्यवस्थित आहे साहेब. आता अंतर्गत काय रस्ते नाल्या येत होणारे काम साहेब, महत्वाचे काम ते आहेत साहेब. आणि काही शेतकऱ्याचे पांदन रस्ते आहेत साहेब, आता हे या प्रोग्राम मध्ये घेतलेले आहेत साहेब. तर आपण जास्तीत जास्त लक्ष दिलं तर शंभर टक्के होऊन जाईल साहेब.
कारखान्याला तुमच्याच ऊस जाते साहेब, पण मुद्दा असा आहे की अरे एक मिनिट साहेब, तर पिंपळकोट्याचे तलाठी साहेब हात, राजवाडीचे हात, या दोन्ही गावाचा जोडून त्या पिंपळकोटच्या रोड कट ऊस काढण्यासाठी साहेब त्याच्यावर काय विषय करायचा आहे?
साहेब पैशाची गॅरंटीच नाही त्या कारखान्याची. मग काय,
काय करायचं?
ते एक दीड किलोमीटरचा अंतर आहे साहेब, हे आम्हाला रोड पाहिजे. आता या गावातली पस्तीस टक्के जमीन या भागात आहे राजवाडी.
जोडून द्या तिकडे. कुठून कुठं?
हे पिंपळकोठा असा इथून दोन राजवाडी आणि पिंपळकोट्याचा शिवरस्ता आहे ना, दोन्हीचा एक करायचा आणि या गावाचा ऊस त्या पिंपळकोट्या रस्त्यानं इकडून काढायचा, नाही तर मुदखेड मार्ग असा करायचा.
राजवाडी ते पिंपळकोठा शिवरस्ता साहेब, शिवरस्ता आहे साहेब, पांदन रस्ता अवेलेबल आहे.
राजवाडी पिंपळकोठा नवीन रस्ता पाहिजे.
नवीन रस्ता रस्ता आहे पांदन,
नवीन रस्ता की रस्ता आहे?
नाही नाही रस्ता आहे साहेब,
उगा असा शेतकऱ्यानंच केलेला पांदन आहे.
पांदन रस्ता आहे.
पांदन रस्ता पाहिजे,
पांदन रस्त्याला रेल्वे रस्ता तुम्हाला करून द्यायचा.
हा
मजबूतीकरण, त्याला मजबूतीकरण नाही आला नाही साहेब आणखी नंबर त्याला.
त्याला काय नंबर आहे का? मग त्याला तुम्ही अपग्रेड करा, काहीतरी
मग आपल्या घरकुलचा रोड याच्यात दिले होते तेव्हा मागच्या
इकडे
नाही त्या त्या रस्त्याला नंबर आला नाही.
वर्षी.
पिंपळकोठा मगरे ते राजवाडी पांदन आहे. त्या पांदन रस्त्याला दर्जोन्नती करून त्याला तुम्हाला नंबर.
आपण सगळे आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याचे खासदार तथा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब आहेत. त्यांच्याशी आज भोकर विधानसभेतील त्यांनी आज दौरा केला आहे पूरग्रस्ताचा. तर साहेब, आपण आज कुठे कुठे गेलो आहोत?
आज ठिकठिकाणी पिंपळकोठा मगरेमध्ये आम्ही गेलो होतो, राजवाडीमध्ये गेलो होतो, काही भाग जो अर्धापूर तालुक्यातली चार पाच गावात जाऊन आलेलो आहे, नांदेड शहरात जाऊन आलेलो आहे. आहे अतिवृष्टी झालेली आहे, नुकसान झालेलं आहे. नदीला पाणी जास्त वाढ वाढल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे पिकाची ना नासधूस झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर नुकसान शेतीचं, घरांचं, शासकीय प्रॉपर्टी, पूल, रस्ते खचलेले आहेत. मोठं नुकसान आहे.
यासाठी काय उपाययोजना करण्यासाठी आपण शासनाला सांगा?
सगळं सर्वे सर्वे चालू आहे. पिकाच्या नुकसानीचं सरसकट पंचनामे करून लोकांना भरपाई त्याच्यामध्ये काय देता येईल तोही प्रयत्न आमचा सुरू आहे. आणि त्याचबरोबर आता रस्ते, पुलं जी खचते नव्याने बांधावे लागणार आहेत.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे शेतकरी, त्याबद्दल पुन्हा काय शेतकऱ्यासाठी पीक विमा आहे का?
नाही, ते करावंच लागेल. पीक विमाचा प्रश्न नाही, तर शासनाकडून मदत द्यावी लागेल. जे काही ज्याच्या पंचनाम्यात माहिती मिळेल त्या पद्धतीने करावं लागेल.
Thank you.
चला.